फौजी जवान लग्नाच्या बोहल्यावर उतरताच देशाच्या सीमेवर रवाना हळद फिटली नाही मेहंदी मिटली नाही मागील आठवड्यात काश्मीर पहलगाम का इथं झालेल्या पाकिस्तानी दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भारत सरकारनं सातमे रोजी सिंधूर ऑपरेशन यशस्वी केलंय यामध्ये नऊ ठिकाणी हवाई मारा करत पाकिस्तानी दहशतवाद्यांचा खात्मा केला असून भारत आणि पाकिस्तानमध्ये कोणत्याही वेळेला युद्धजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते त्यामुळे जे जवान घरी सुट्टीसाठी आले होते अशा सर्व जवानांना सीमेवर बोलावण्याचे आदेश प्राप्त झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे यामध्ये जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे गावातील असलेल्या मनोज ज्ञानेश्वर पाटील यांचा चिरंजीवीनी सौभाग्य कांक्षिणी यामिनी हिच्याशी नुकताच पाच मे रोजी विवाह संपन्न झाला होता परंतु विवाह झाल्यावर तात्काळ त्यांना सेवेमध्ये रुजू होण्याचे आदेश देण्यात आले मनोज यानं आपल्या अर्धांगिनीला परत येण्याचा विश्वास देऊन आपली देशाची सेवा करण्याचा मार्ग निवडला असून देशसेवेचं धाडस दाखवून पुन्हा आपल्या नियुक्तीच्या ठिकाणी रवाना झालाय या धाडसी निर्णयाचं सर्वत्र परिसरात मनोज पाटी या पाटी पाटील यांचे अभिनंदन व कौतुक करण्यात येत आहे यावेळी पाचोरा काँग्रेस तालुका सचिन सोमवंशी यांनी जवान मनोज पाटील यांच्या घरी जाऊन सत्कार केला युद्ध होऊ नये आणि जवान परत यावा म्हणून परमेश्वर केली पाटील परिवाराला धीर देत आपल्या उत्तर महाराष्ट्रातील हा अभिमानाचा दिवस आहे देशाच्या सुरक्षिततेसाठी जवान मनोज पाटील यास हळद फिटली नाही आणि मेहंदी मिटली नाही अशा स्थितीत कॉल येणं हा सर्वांसाठी अभिमान वाटावा असा प्रसंग असल्याचं शेवटी श्री सोमवारशी म्हणाले पाचोरा शहरातील स्वर्गीय राजीव गांधी कॉलनी तर सध्या मनोज पाटील यांचा रहिवास होता तेथून असते रवा... रवाना झाले त्याचबरोबर गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं सदर सैनिक आमच्या गावची शान असून आमचा सैनिक एक नव्हे तर दहा पाकिस्तानीचा खात्मा करून विजय मिळवतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केलाय यावेळी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी विजयसिंग पाटील यांनी देखील सत्कार केला पाचोरा रेल्वे स्थानकावर जवान मनोज पाटील यास देशाच्या सरहद्दीवर रवाना करताना आई वडील आणि पत्नी भाऊस इतरांचे अश्रू अनावर झाले होते कर्तव्यावर गेलेला झालं काल कॉलिंग आला कॉलिंग ज्ञानेश्वर पाटील हा जवान जो होता हा त्याचं लग्न लग्न झाल्यानंतर त्याची नाही हतली नाही सगळ्यांसाठी हा सुद्धा कॉल त्यावेळेला तो न करतो आज लगेच झाला आहे हा आमच्या पाचोरा शहराला नव्हे तर या उत्तर महाराष्ट्राला खूप अभिमानाचा आणि गर्वाचा विषय आहे महाराष्ट्राला की ज्या माणसाला सुबुका म्हणजे आईवडिलांनासुद्धा जिगर म्हणावं लागेल त्याच्या आईवडिलांना सगळ्यांनी त्याला बाय बाय केलं की के तुझा आणि त्याला सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी त्याला प्रोत्साहन केलेलं आहे की देशाच्या सीमेवर लढण्यासाठी जो पुन्हा सज्ज झाला आणि तो नि निघाला आहे हे एक वाईट ते वाट म्हणजे कधी मन भरून येतं की अशा घटनेमध्ये जेव्हा त्याचं लग्न झालेलं आहे कालच आणि आज तो जातो आहे हा सगळ्यात मोठा दुर्दोग हो पण छोटी देशाची सेवा आहे आणि जे सेवा ही सगळ्यात महत्त्वाची म्हटली जाते आणि अशा सेवेसाठी तो गेलेला आहे त्याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे आम्ही परमेश्वराला सांगतो की युद्धच व्हायला पाहिजे कारण युद्ध हे देशाला परवणारा विषयच नाही आहे म्हणून युद्ध न होता सुखरूपपणे आमचा जवान परत यावा याच आम्ही परमेश्वरावर जो प्रार्थना केलेल्या आहेत आणि तो दीर्घाविषयी याच प्रार्थना केल्या आहेत